काय असतं ना, ज्या माणसांना लोक बाली समजतात, वेडी समजतात, भोळी समजतात, अशीच माणसं अखेर शेवटी जिंकतातही आणि चांगलं जगतातही. पण जी माणसं स्वतःला शहाणं समजतात, कांड करतात, एखाद्याच्या मागणं काड्या करतात किंवा एखाद्याला फसवतात, अडवणूक करतात, लुबाडणूक करतात, गेमा करतात, अशी माणसं नीट सुखाने जगतही नाहीत आणि जिंकतही नाहीत. कारण काय आहे ना, देव तुमच्यातला भोळापणा, तुमच्यातला निरागस भाव, तुमच्यातला प्रामाणिकपणा बघत असतो आणि कर्म हे नेहमी ना तुमच्यातल्या वाईट गोष्टी बघत असतो. जसं की तुम्ही केलेली एखाद्याची फसवणूक असेल, लुबाडणूक असेल, एखाद्याच्या केलेल्या काड्या असतील. आणि एकदा का एखादा माणूस कर्माच्या कचाट्यात सापडला की पुन्हा सुटका नाही. म्हणून तुम्हाला लोकांनी भोळं म्हटलं तरी चालेल, वेडं म्हटलं तरी चालेल किंवा बालिश म्हटलं तरी चालेल. काय ना, आजपर्यंतचा इतिहास आहे. वेड्या माणसांनी इतिहास लिहिलाय आणि शहाण्या माणसांनी तोच इतिहास वाचलाय. बरोबर आहे ना?